शाहूवाडी तालुक्यातील शिंपे इथं मुख्यमंत्री सौर योजना प्रकल्प राबवण्यास ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते, त्यामुळे ग्रामस्थांनी मोर्चा काढून प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे गावात मुख्यमंत्री सौर प्रकल्प राबवला जातोय, पण ग्रामस्थांना विश्वासात न घेता या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी प्रकल्पाला विरोध केलाय. या प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी शाहूवाडी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. जीव गेला तरी हा प्रकल्प होऊ देणार नाही, असा इशारा गोविंद पाटील यांनी दिलाय. तलाठी, ग्रामसेविका आणि पोलीस पाटील यांच्या भूमिका संशयास्पद असल्याची टीका AD Patil यांनी केली. सागर पाटील, उदय पाटील, सदाशिव पाटील यांची भाषणं झाली. त्यानंतर मागण्याचं निवेदन प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांना देण्यात आलं. हा प्रकल्प रद्द झाला नाही तर जनावरांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा आबासाहेब पाटील यांनी दिला. मोर्चात सागर पाटील, भीमराव सूर्यवंशी, उत्तम पाटील, माणिक पाटील, मच्छिंद्र पाटील, दीपक पाटील, योगेश पाटील, बाबासो पाटील सहभागी झाले होते.